नमस्कार मंडळी, Sheetal Lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण खिचडी भात बनवणार आहोत, तोही अगदी पौष्टिक आणि हेल्दी असा मुगाचा, मोड आलेल्या मुगाचा आपल्याला आज खिचडी भात बनवायचा. इथे मी कुकर ठेवला आहे गॅसवर, त्यामध्ये तेल चांगलं गरम होऊ दिलं, मोहरी टाकली, जिरे टाकले, कांदा टाकून घेतला, आलं लसूण पेस्ट टाकून घेतले, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या. आता हे चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचे आपल्याला, थोडासा अगदी थोडासा लाल होऊ द्यायचा आहे कांदा. नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, तेही चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचे. नंतर यामध्ये एक मोठा चिरलेला टमॅटो टाकून घ्यायचा आहे, तोही चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला. साधी सोपी रेसिपी आहे. इथे मी दोन छोटे चमचे आपला घरगुती घाटी मसाला टाकून घेतला आहे. जास्त तिखट नाही बनवायचं आहे आपल्याला, अगदी नॉर्मल बनवायचं आहे. इथे पाव चमचा हळद टाकली मी. आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. एकदम हेल्दी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. आता इथे मोड आलेले बघा, मी मूग टाकते. एक मोठी वाटी मी मो मूग भिजू घा घातलेले रात्री, त्याला चांगले मोड आलेले आहेत. आता हे सगळे मूग मी यामध्ये सगळे टाकून घेते आणि सगळे त्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेते. संध्याकाळचा संध्याकाळचा स्वयंपाक करायला कंटाळा आला किंवा भाजीला काही नाही, काय करावं असं वाटत नाही, तर मग अशी मस्तपैकी मोड आलेल्या मुगाची किंवा मटकीची अशी आपण मस्त असा भात बनवू शकतो. इथे मी तांदूळ दहा मिनटं अगोदरच चांगले दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून थोडा वेळ भिजत घा घातलेले. आता हे तांदूळ यामध्ये टाकून घेऊया आणि सगळं एकजीव करून घेऊया. तुम्हीही बनवता का या प्रकारची खिचडी भात? अगदी पौष्टिक आहे आणि अग एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. खायला अप्रतिम लागते आणि पौष्टिक तर आहेच लहान मुलांसाठी, मोठ्या मोठ्यांसाठीही. आता यामध्ये मी एक तांब्या पाणी टाकणार आहे. दोन दोन मोठ्या वाट्या मी तांदूळ घेतलेलं, त्यासाठी एक तांब्या पाणी बास होईल, कारण तुमच्या तांदळावर ते डिपेंड आहे, तुमचं तांदूळ किती पाणी पितं त्याचं. इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचे, मीठ सगळं त्यामध्ये हलवून घ्यायचे आणि यावर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर चिरून टाकायची आहे.
आणि झाकण लावायचे. तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. अगदी साधी सोपी रे रेसिपी आहे, सर्वांनाच माहिती आहे, पण तरीही मी शेअर केली आणि खायला अप्रतिम लागतो हा मोड आलेल्या मुगाचा खिचडी भात. बघू शकता तुम्ही, छानसा असा झाला आहे मस्त. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.